मी माझा लुक दाखवणार आहे अमयला आणि आपण त्याच्या रिॲक्शन बघू, काय बोलते, ओव्हर झालंय की चांगलं झालंय की काय झालंय.
तुझा हा बघ जरा मागे.
बस बस. गाईज, ही गणशा आहे, लय बडबड करते. हाय कर. तुझं नाव सांग पूर्ण. मोठ्याने सांग. कितवीला आहेस? So hey guys, welcome back to my YouTube channel. कशा आहात? मजेत आहात ना? तर आत्ता वाजले आहेत सकाळचे 9 आणि इकडे आम्ही काम करतोय त्याचं. आणि आज संडे आहे, आज मला सुट्टी, त्यामुळे तुम्हाला बाहेरचं वातावरण दाखवते. हे बघा, बॅक कॅमेऱ्याने दाखवते. हे बघा सकाळचं वातावरण, आभाळ आले आणि नेहा आलेली आहे आणि प्रियंका. इकडे नेहा आंघोळीला चालली आहे ती आता, प्रियंका अजून झोपली आहे. आणि आता मी मस्त काय बनवू?
पोहे पोहे.
पोहे बनवणार. आम्ही काय बनवू?
उपीट.
पोहेच बनवणार. <laughs> सो इथं मी कांदा आणि मिरची कट करून ठेवली आहे. आणि कोणी? तू केली? हां, म्हणजे आमईनीच केली, पण माझं नाव सांगते. आणि आता मी मस्त पोहे बनवणार आहे, मग आम्ही नाश्ता करणार आणि
आणि मग तयारी करणार ना, तुझं मेकअप करायचं.
हां, तर गाईज, मी पोहे भिजायला टाकते, पोहे बनवते. तुला आवडतात ना नेहा पोहे?
हो ग, तू छान बनवते.
कधी खाल्लेस माझ्या हातचे लास्ट?
खाल्ले होते ना मी आणि विकास आले होते तेव्हा.
कधी ग?
खाल्ले होते ग.
ओके, बस होते का एवढं? तर इथं पोहे बनवून झालेत माझे आणि साईड बाय साईड मी चहा पण ठेवलाय, चहा उकळतोय. आता ह्याच्यामध्ये दूध टाकणार आणि मग नाश्ता करणार आम्ही. तर रात्री मी हे काय बोलतो त्याला, गव्हाच्या ओंब्या आणि हे मटके घेऊन आले संक्रांतीसाठी शूट करण्यासाठी. अशा प्रकारे ब्लॅक कलरचे मी घेतलेत, दाखव ना. असे 5 घेतलेत आणि मग हे नंतर ताट सजवणार आहे मी.
मस्तपैकी. तर आता आम्ही नाश्ता करायला बसलो. इकडे प्रियंका पण उठली आहे, मेकअप आर्टिस्ट ही नेहा. खातो आम्ही मस्त. टीव्ही पण चालू आहे. अमयवरतीच बसलाय. तर चलो हम अभी खा के लेते. तर काहीच मला मेकअप करायचं आहे, त्यामुळं मी थोडंसं क्लिन्झिंग वगैरे करते आणि स्क्रब, म्हणजे मेकअप चांगला बसेल. तर छान असं क्लिन्झिंग करून घेणार मी चेहऱ्याला, म्हणजे माझा चेहरा एकदम क्लीन होणार आणि मेकअप पण चांगला बसेल. तर ज्वेलरी घेतली मी आणि आत्ता मी आली आहे शीतलकड. ती मला साडी नेसवणार आहे म्हणून आणि मग घरी जाणार. आणि ही ढाळी भेटले मला, ते घेतले येताना रस्त्यात. आवरलं का तुझं? काम सगळं काम. गाईज, ही गणशा आहे, लय बडबड करते. हाय कर. तुझं नाव सांग पूर्ण. मोठ्याने सांग. कितवीला आहेस? इकडे. तर गाईज, ही माझी मैत्रीण आहे शीतल, माझी बेस्ट फ्रेंड. मला साडी नेसणार आहे, मला साडी नाही घालता येत. खूप भारी साडी नेसते. जर तुम्हाला कोणाला घालायची असेल तळेगावात बदलांनी तर प्लीज हिला कॉन्टॅक्ट करा.
मेकअप आर्टिस्ट माझ्याकडे येते.
छान आहे का गं? काहीच नाही ज्वेलरीचं काही नाही.
तिला साडी घालायलाच नाही नव्हती. कुठे आहे का मोबाईल?
तर काही ही ज्वेलरी घेतली मी. चांगलं आहे का? हे नकली वाटते ना हे पण?
नकली म्हणजे ते तिळगुळाचं चिकट नाही होणार का ग? ते नकली तिळगुळ असणार आहे.
आणि हे ह्याची लेंथ कमी आहे आणि हे एक आहे.
खरं तिळगुळाचं
तर मी कन्फ्यूज झाले, हे घालू की हे घालू.
हेच घाल, हे छान वाटतं. आपण घालू, म्हणजे तू घालून बघ कोणतं छान वाटतं.
मला तर पण छान. झुमकी मला लय आवडलं बरं माझं. है ना? 300 रुपये.
दोन्ही मावशी लोकमध्ये लोक काय म्हणते?
लगेच नेऊन द्यायचं का?
मला खरं जास्त तर हे आवडलं.
दोन्ही मावशी लोकमध्ये.
कसलं
भारी आहे ना?
डेली घालून फिरलं पाहिजे असं ना.
मम्मीने मला मागच्या वर्षी खरं घेतलं होतं.
काय? तर गाईज, अशा प्रकारे मी साडी घातली आहे. कशी वाटते नक्की सांगा. आणि आता मी घरी जाणार आहे, मेकअप करणार आणि मग फोटोशूटला जाणार. चला भेटू घरी गेल्यानंतर. तर जस्ट मी घरी आले आणि तुम्ही बघू शकता ही ज्वेलरी मी आणली आहे. खूप सुंदर आहे ज्वेलरी, मला खूप जास्त आवडली. आता इकडं नेहा काय बनवणार आहे? नूडल्स बनवणार आहे, त्याची तयारी करते. आणि मी आता प्रियांकाकडून मेकअप करून घेणार आणि लवकर आवरायचं आहे आणि लवकर शूट करायचं आहे. तर चला भेटू नंतर, बाय. तर काय प्रियांका आता माझा मेकअप करणार आहे. तुम्ही सगळं मेकअपचं सामान इथं काढून ठेवलंय, पूर्ण तयारी करून ठेवली मी साडी वगैरे घालून येईपर्यंत. ही मेकअप आर्टिस्ट आहे आमची.
सर्व जास्त नको घेऊ.
खूप गुंता झालाय केसांमध्ये गाडीवर.
तर दिव्या मेकअप करतेय, आय मेकअप चालू आहे तिचा. कसं वाटणार, कसं होणार आहे मेकअप?
कसं वाटणार?
छान होणार.
लय नेगेटिव्ह आहे ही मी.
दिव्या रेडी झाली आहे. दिव्या
एक मिनिट.
कोणता लुक आहे दिव्या हा?
कोणता कोणता लुक आहे?
संक्रांती लुक.
येस.
तर दिव्या खूप छान दिसते. मी तर तिला ऑलरेडी कमेंट केलंय की तू खूप छान दिसतीये. ही तर
Thank you so much. Jewellery घालतीये मी. प्रियंकाने मेकअप केलाय, कसं झालंय नक्की सांगा.
खूप छान आहे. थांब एक मिनिट.
मला तर खूप जास्त
डोळे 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 बंद कर.
हा, आणि मला सर्वात जास्त I makeup खूप जास्त आवडलाय.
भारी दिसते हा देवी. ते मंगळसूत्र तू का घातलं? सरांना घालून द्यायचं होतं ना.
काय तू घातलं ना लग्नात.
फिर क्या हुआ?
अरे लक्षातच नाही मला नेल पेंट लावायचं. थोडंसं आत्ता लावते मी.
बघ ना, खूप भारी दिसते दिव्या.
गाईज मी, मला प्लीज कमेंट मध्ये सांगा. आणि
खाली खाली बघ दिव्या.
मेकअप करायचा असेल तर प्रियंकाला कॉन्टॅक्ट करा, मी तिचा ID mention करते. ओके.
साडी पण खूप छान घातली.
आणि आता मी अमयला लुक दाखवते आणि त्याच्या रिॲक्शन्स बघू आपण. काय बोलतो तू माझा लुक बघू. त्याला तर एवढं बोर झालंय, तो कधीपासून वाट बघतोय कधी होतंय कधी होतंय. आणि आम्हाला खूप मी माझा लुक दाखवणार आहे अमयला आणि आपण त्याच्या रिॲक्शन बघू काय बोलतोय. ओव्हर झालंय की चांगलं झालंय की काय झालंय.
तुझा हा बघ जरा मागे घे, चलो.
हा का?
दिव्या, इथं बघ. थांबा एक मिनिट. ये.
असा फोटो काढूया एक असा.
फोटो नाहीये, नंतर काढू आपण फोटो. चल.
तो चलो, हम देखते हैं हमारे हस्बैंड का रिएक्शन. कशी दिसते? आवडला? खरं चांगली दिसते. हा?
अच्छा, ऐसे नहीं सर, अच्छा और कमेंट दीजिए कुछ तो.
क्या बोलूं? अच्छा है, बहुत अच्छा है.
चांगलं दिसतं, ओव्हर नाही दिसलं नाही ना? असंच करतो, तुला व्हिडिओ दाखवतो. जा आता अगोदर शर्ट.
खायला नाही.
छान लागतं. नाही, नूडल्स बनवले, ते खातो आधी, भूक लागली सर्वांना, आणि मग जातो शूट ह्याला फोटोशूट करायला. तर काय, अशा प्रकारे मी ताट सजवलंय आपलं व्हिडिओ पुरतं आणि आता आम्ही जातोय, निघतोय आता व्हिडिओ काढायला, कारण खूप लेट झाले आणि अंधार पण होतोय फार. आणि आज काय झालं काय माहिती, ऊनच नाही पडत आहे, आभाळ आलंय. तर चलो, हम चलते हैं. ए मीनाक्षी. तर चाललोय गाईज आम्ही आता. हाय. नथ खूप मोठी वाटते का ग?
नाही, छान दिसते तुला.
मकर संक्रांतीला देतात हळदी कुंकवाचे वाण, मकर संक्रांतीला देतात हळदी कुंकवाचे वाण, अमयरावांमुळे आहे मला सौभाग्याचा मान.
तर गाईज, आमचं शूट झालेलं आहे आणि 5 वाजले, तर एवढा वेळ आमचा दिवस गेला. प्रियंकाने खूप छान माझा मेकअप केला आणि ही फोटोग्राफर होती आज माझी. खूप छान फोटो क्लिक केले नेहानी. ही अशीच काहीतरी येडे चाळे करत राहती. आणि प्रियंका, thank you so much, एवढा छान माझा मेकअप केलायस तू.
Welcome.
हो, प्रियंकाने खूप छान मेकअप केलाय माझा. प्रियंका, thank you so much एवढा छान मेकअप केल्याबद्दल. आणि माझ्यासाठी एवढं लांबून, कुठून ग, भोपोडीवरून आली ती एवढ्या लांबून.
बोपडी.
तुम्हाला यायचंय का?
Thank you नको बोलू.
तिथं लहान पोर आहेत, ते बघतायत व्हिडिओ काढती म्हणून. हाय करा, हाय.
किती लहान पोरगी आहेत, कसं उचलतात बघ ना.
हां, तर गाईज, तुम्हाला जर कोणी असेल मेकअप करायचा असेल तर मी प्रियंकाचा ID mention करते डिस्क्रिप्शनमध्ये, तर तुम्ही नक्की तिला कॉन्टॅक्ट करा. आणि ही आमची फोटोग्राफर.
भावाला पण यायचं.
तर चलो अभी हम जाते इधर केदारेश्वर मंदिर आहे, तिथं ह्यांनी बघितलं नाही, लास्ट व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असणार आहे. नेहा आणि प्रियंकाला बघायचं आहे, मग आम्ही आता तिकडं जाणार, मस्त त्यांना दाखवणार. नाही, तिकडं पण मकर संक्रांतीचं शूट चालू आहे. हं? तिकडं पण गाईज मकर संक्रांतीचं लोक शूट करतायत. तर चलो हम जाते अभी. जायचंय का?
चल ना जाऊया.
आम्ही बोर झाला, आम्ही बसलेला आहे गाडीमध्ये. खूप ओरडला तो नेहाला, फोटो चांगले काढत नव्हती म्हणे.
गाडी चालू नाही होते इथं.
का का नाही होते?
बॅटरी लो.
झाली झाली. तिकडे पण शूट चालू आहे त्यांचं.
अरे कपडे लेके आओ.
सो गाईज, आम्ही आता मंदिरामध्ये चाललोय, केदारेश्वर. तू नाही ना बघितलं कधी?
ना.
तर चलो हम जाते.
हे नाही, मी असं आपण आलो ना इकडे.
जा.
कुठे?
मंदिर तर तुम्ही लास्ट व्हिडिओ मध्ये बघितलंच असणार आहे. ही दुसरी व्लॉगर आहे,
आणि तू पहिली ब्लॉगर.
मी पहिली व्लॉगर आहे, ही दुसरी व्लॉगर आहे. हे आहे मंदिर केदारेश्वर.
थंडा है थंडा.
तू कोणती घेतली?
आम्ही डार्क चॉकलेट घेतली आहे.
असं पण
जास्त थंड नाही ग. जास्त थंड नाही. थंडवाली घे. सेम सेम घे.
असं पण
दिव्या, तुला हे घ्यायचंय की हे घ्यायचंय?
दोन्ही व्हॅनिला.
हे
हे ना हे.
कारण तेवढं नाही. गाईज, आम्ही घरी आलेलो आहोत आणि आता आम्ही आईस्क्रीम खातोय सर्वजण.
जान जाए पर घमंड न जाए ऐसी है वो.
हे बघा, सर्वजण आईस्क्रीम खातायत आणि आम्ही आता काहीतरी छान असा मूवी लावणार आहेत. <clears throat> कोणता मूवी बघणार?
हॉरर बघायचं.
नो, हॉरर नाही. मग तुला रोज रात्री माझ्यासोबत झोपायला यावं लागणार.
मग आम्ही दमलास का फोटो काढून?
नाही बाबा.
चल मग अजून एक काढू.
असं.
इसलिए तो गार्डन में नहीं आए.
बघ ना, गार्डन मध्ये जायचं होतं ग नेहा मला खरंच.
सर ना कंटाळा करतात लय.
लय आळशी आहे माहिती का?
आणि मला बोलतात ना, कितने आलसी है, ये है, वो है, फोटो नहीं निकालने आता.
ये ओ.
अरे यार, चॉकलेट.
चलो तो हम अभी आइसक्रीम खाएंगे, फिर हम नूडल्स खाएंगे. नाही, ही सकाळी 2 वाजले, आपलं दुपारी 2 वाजल्यापासून नूडल्स बनवती, ते आताचे 6 वाजले.
झाले, संपले ते noodles.